हाय, कशा आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत दुपारचा 1-1:30 वाजलेला आहे. आता जस्ट आत्ता शाळेतनं घेऊन आलो. आम्हाला खाऊ भेटला की आम्हाला शाळेत थांबायचं नसतं. चला घरी चला. मस्त चिक्की होती, शिरा होता, दोन्हीही खाऊन आलेला आहे. आदिराज कुठे आहे? तर आदिराज पलीकडे आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इतक्या दिवस Long video का आला नाही, त्याचं कारण तुम्हाला सांगते मी आज. Long video न येण्याचं कारण हेच आहे की जेव्हा आदिराजला मी TV लावून देत होतो तेव्हा वायफायचा रिचार्ज मारत होतो आम्ही. पण आता झालं आहे असं की सगळ्यांचं म्हणजे आमच्या घरातल्यांचं मत झालं की आता TVच बंद आहे तर वायफायचा रिचार्ज कशाला करायचा, मोबाईलचा रिचार्ज आपण ऑलरेडी करतो, त्यामुळे TVचा रिचार्ज कशाला करायचा, असं झालं. त्याच्यामुळे काय होतं, दिवसाला 1.5 GB data येतो. 1.5 GB data जर Long video एखादा टाकला तर जेवढा डाटा आपल्याला आला असता तो पूर्ण सगळा डाटा माझा एका काय म्हणतात एका व्हिडिओमध्ये सगळा पूर्ण संपून जातो आहे. मग मला परत 19 रुपयाचा पॅक मार किंवा 29 रुपयाचा जो पॅक असतो आपला डाटा पॅक तो मारावा लागतो. मग असं करायला लागतं आहे, नाहीतर पूर्ण कधी कधी तो पण मला जो 1.5 GB data आलेला असतो तो पण कमी पडतो आहे आणि जो मारलेला असतो आहे आपण एक्स्ट्राचा तो सुद्धा कमी पडतो आहे. त्याच्यामुळे मी Long video शक्यतो जास्त दिवस टाकलेलेच नाही आहेत, कारण नेटच पुरत नाही. त्याच्यामुळे मी काय टाकत नाही, कारण एखादा शॉर्ट व्हिडिओ जरी टाकला तर मला 50% ऑफ असं लगेच येतं आहे. त्याच्यामुळं काय म्हणतात सगळ्यात जास्त जर आपलं मोबाईलमधलं नेट कोण खात असेल तर ते आपलं आहे यूट्यूब आणि व्हॉट्सअप. हे दोन्ही काय म्हणतात ॲप्स जे आहेत ते मोबाईलमधलं नेट भरपूर खातात. त्याच्यामुळे मी Long video खूप दिवस झालं टाकलेला नाही आहे. हेच कारण होतं Long video न टाकण्याचं, बाकी काही नाही. असं चला मी काय म्हणतात जरा छान मस्त हेअरकट करून आलेले आहे, तुम्हाला दिसलंच असेल थोडं, कारण काय म्हणतात केस ना इतकी वृक्ष झाली होती माझी, भरपूर इथपर्यंत वाढली होती थोडीशी, आणि काय म्हणतात खाली एकदम वर दाट होती आणि खाली एकदम पातळ पातळ वाढली होती आणि ते काय वेगळीच दिसत होती, एकदम झाडूसारखी केस झाली होती. म्हणलं नकोच मला केसच नको ते, जाऊ दे तिकडं, म्हणून मी काल जाऊन कटिंग करून आलेली आहे. असं झालेलं आहे. खरं तर ॲक्च्युअलमध्ये मला हेअर स्पा करून घ्या म्हणून असं तिने सांगितलं होतं, पण झालं असं की तेवढा टाईम नव्हता आमच्याकडे, कारण कटिंगलाच मला वाटते अर्धा पाऊण तास गेला माझा त्याच्यातच. मग हेअर स्पा म्हणलं आता मी नंतर करायला येते, कारण आधी तिथं नंबर होते, मी तिथं ॲक्च्युअलमध्ये मी नंबर लावून आले होते, पण माझ्या आधी दुसरे कस्टमर गेलं त्याच्यामुळं आणि परत मला जास्त वेटिंग करावं लागलं. आणि आदरेशला मी झोपवून गेले होते. आदरेशच्या पप्पांचा मला फोन यायला लागला, मला कामावरती जायचं आहे, आदरेश उठला आणि ये घरी. मी म्हणलं आता मला स्पा करण्यासाठी माझ्याकडं खरंच टाईम नाही आहे, मी जाते घरी आणि नंतर परत कधीतरी येते. तर त्यांनी काय सांगितलं, जेव्हा तुम्ही येणार आहे तेव्हा फोन करून या मला, म्हणजे कसं तुम्हाला जे स्पा करायचं आहे ते मी घेऊन येईन तुम्हाला. बरं म्हणलं ठीक आहे चला असो.
काय आणि नवीन वर्षात जो संकल्प एक केलेला आहे तो म्हणजे मी माझ्या स्वतःकडे जास्त लक्ष देणार आहे. कारण आदिराच्या नादात ना खरं सांगते, माझ्या स्किन केअरकडं म्हणा किंवा ती आत्ता जस्ट मी पार्लरमध्ये गेली होते तेव्हा ती सुद्धा म्हणली की तुम्ही तुमच्याकडे स्वतः प्रॉपर लक्ष देत नाही, तुमचे केस बघा किती वीक, म्हणजे इतके छान केस असताना सुद्धा तुम्ही तुमच्याकडे केसांच्याकडे अजिबात लक्ष देत नाहात. जरा केसांच्याकडे लक्ष द्या. थोडासा हेअर ऑइल करू, म्हणजे हेअर ऑइल पण करून देतात त्यांनी, ते पण करून घ्या माझ्याकडून. तुम्ही हेड मसाज असतं ते पण करून घ्या, बघा तुम्हाला इफेक्ट जाणवेल थोडासा. थोडा आठवड्यातून एकदा का असेना पण स्वतःसाठी वेळ द्या, स्वतःच्या केसाकडे लक्ष द्या, कारण केस तुमचे दाट आहे म्हणजे ती पातळ जरी खालून जरी पातळ असली तर वरतून तुमची केस म्हणजे एकदम दाट आहेत. तुम्ही प्रॉपर व्यवस्थित लक्ष जर दिला तुमच्या केसांकडे तर केस तुमचे खरंच खूप छान आणि लॉंग वाढतील. फक्त व्यवस्थित लक्ष द्या तुम्ही, असं तिनं सांगितलेलं आहे. त्याच्यावरूनच काय म्हणतात ओळखून आलं की आपण आपल्या स्वतःकडे काहीच लक्ष देत नाही आहे. फक्त काय दिवसभर म्हणजे घरातली कामं असू दे, अधिराज असू दे, ह्याच्यातच माझा सगळा वेळ निघून जातो. त्यामुळे प्रॉपर काय जे काम आहे ते स्वतःकडे लक्ष देण्याचा जे काय वेळ असतो तो आपण वेळच देऊ शकत नाही. कारण दिवसभर सकाळी उठल्यापासून स्वयंपाक, पाणी, धुणं, भांडी सगळं ह्यातच वेळ जातो. झाडून पुसून काढणे, त्यानंतर आदिराचा आंघोळ असू दे, खाणंपिणं असू दे, ह्यात वेळ जातो. एवढं सगळं करून मग कंटाळा येतो आणि असं वाटतं यार राहू दे आता, नको, लय कंटाळा आलाय, बास आता झोपून टाकूया असं वाटते. म्हणजे एवढ्या वेळात आदिराजलाच घेऊन बसावं लागतं. कामं आवरेपर्यंत सगळी कामं जरी आवरली तरी त्याचं झोपेचं टायमिंग होईपर्यंत त्याला घेऊन बसावं लागतं. एकदा जे झोपेचं टायमिंग झालं की झोपला की मग तेवढा एकच मला वाटतं 2-3 तास आम्ही रिलॅक्स आणि निवांत असणार ज्यावेळेस आदिराज झोपतो तेव्हा. आता तर एक नवीनच चालू केलं आहे, पाठीमागच्या दरवाजाने जातो आणि पुढच्या दरवाजाने येतोय पळत, किंवा मग पुढच्या दरवाजाने जातोय आणि पाठीमागच्या दरवाजाने पळत येतोय. असं दोन्ही घराला तो असं गोल राऊंड राऊंड मारत असतोय. मग कधीतरी असं वाटतं की पाठीमागं एवढं काय वाटत नाही, पण पुढे जर चुकून एखाद्या वेळेस पाय घसरला किंवा तोल गेला तर आणि डायरेक्ट पायऱ्यावरून गडगडत खाली गटरी तर डायरेक्ट करून अजून समोर ग्रिल करून घेतलेलं नाही आहे आम्ही, त्याच्यामुळे भीती वाटते, लक्ष द्यावं लागतं लय त्याच्याकडे. असं आहे सगळं. काय म्हणतात एवढ्या सगळ्या ह्याच्यात काय म्हणतात स्वतःकडे जे लक्ष द्यायचा वेळ असतो तो वेळ प्रॉपर भेटत नाही. ती काय म्हणतात पार्लरमध्ये जेव्हा आपल्याबद्दल असं बोलायला लागल्यावरती काय म्हणतात पार्लरमध्ये असू दे किंवा इतर कुठेही ठिकाणी असू दे, हां व्हिडिओमध्येच पुश केला, इथे बघू शकता हा आला पळत, ह्याला पलीकडे बाबांच्याकडे सोडलं होतं, खाली कामगिरी चालू आहे म्हणून बाबाने परत आलं सोडली माझ्याकडे, ह्याला घे म्हणून. आगाव लय आगावपणा करायला आदिराज, इतका हट्टी आणि आगावपणा झालाय ना, लय लय आगावपणा करायला लागलाय आदिराज. ए अदू इथे ये की, हाय करा, हाय करा सगळ्यांना, हाय. आम्हाला तेवढंच येते, पी द्या पी द्या.
नाही, <laughs> मम्माच्या ब्लॉगमध्ये हाय तेवढं करायला येते आम्हाला, बाकीचं काही करायला येत नाही अजून. असं चला तर काय म्हणतात, कारण हेच आहे की माझं नेट जे आहे ते मला पुरत नाही, त्याच्यामुळं काय म्हणतात long video जे आहे आपले येत नाहीत. बाकीचं काहीच कारण नसतं. नवीन वर्षात तुम्ही काय संकल्प केला तेही मला सांगा, कारण मला वाटते 1 तारखेला काहीतरी आपला long video आला होता, म्हणजे 1 तारखेलाच होय, नवीन वर्षाचा मी व्हिडिओ टाकला होता. त्याच्यानंतर मी व्हिडिओच टाकलेला नाही. त्याला झाला असेल आता 1-1.5 आठवडा झाला असेल, त्याच्यानंतर long video अजिबातच टाकलेला नाही आहे. असंच होतं. TV बंद आहे त्याच्यामुळं आम्ही काय म्हणतात वायफायचा रिचार्ज केलेला नाही आहे, तेवढं नेट आहे तेवढं पुरत नाही. असं चला सगळे अशी कंडिशन आहे. आदिराजला TV आणि काय म्हणतात मोबाईल बंद करून बरोबर 1 तारखेला महिना झाला. 1 तारखे काय म्हणतात मागच्या डिसेंबरच्या 1 तारखेपासून आम्ही तिची TV बंद केली होती. आज जानेवारीची 1 तारीख आलेली आहे. पण त्याच्यात इतका मला बदल जाणवून आला ना, भरपूर असा बदल जाणवून आला की म्हणजे, आणि विसरायला पण त्याला जास्त वेळ लागला नाही. TV म्हणाल तर तो आधी पहिला रिमोट शोधायचा सगळीकडे, रिमोट कुठे आहे, मला TV लावून दे, TV लावून दे, रिमोट शोधायचा. पण आता मला असं वाटतं की तो 3च दिवसात, 3 ते 4 दिवसात TV काय असते ते विसरला. आणि आता त्याचा तो स्वतः हाताने खातोय, किंवा मग खाण्याचं असेल तर फिरत इकडं तिकडं करत खाल्लं, किंवा मग घरात असू दे असं खातोय तो. खाण्याचं काहीच प्रॉब्लेम नाही, त्याचा टेन्शन नाही आहे आता कसलंच. खाण्यापिण्याचं जरी असलं तरी पहिलं कसं करायचं, TV लावून दे मग मी जेवतो असं करायचं. आता तसं काही राहिलेलं नाही आहे. खातोय पितोय, बदल पण झालेला आहे. आम्ही मामा म्हणाय शिकलेलो आहोत, हे की नाही अदू? मामा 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 म्हणा मामा. <laughs> एवढा महिनाभरात मामा तेवढं म्हणायला शिकलेला आहे अधिराज. बाकी म्हणाल तर सगळं कळतंय आम्हाला, बोलायला जरी येत नसलं तरी सगळं सगळं कळतंय. असं चला व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.